की जय, सब साधु संतन की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय, सच्चिदानंद बाबा महाराज की जय, सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय, सद्गुरु बाबा महाराज की जय,
आनंद सद्गुरु बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रविदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा महाराज की जय.
नाना बाबा महाराज की जय,
अव- अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाळ कृष्ण भगवान.
जय श्री गुरुदेव दत्त भगवान की जय. माईक जय माईक सरकून घ्या.
माईक व्यवस्थित.
कधी सांगायचं आता?
सर्वांना जय हरी. तरी गुरु दाविलिया वाटा, येऊन विवेक तीर्थतटा, धुवून मळकटा बुद्धीचा देणे. सेवेला सुरुवात करण्याआधी परिहार देणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण की कोणत्याही कारणाशिवाय कार्य घडत नसतं. आणि कारण म्हणजे सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय, आवडीचा विषय, वैष्णव मेळावा व दिंडी सोहळा दातिवली. या दातिवली गावामध्ये हा आठ वर्ष झाली, आठ वर्ष सतत सातत्याने चालू असणारा हा वैष्णव मेळावा व दिंडी सोहळा. आणि या सर्व गुरुजनांनी मला या लेकीला इथे दोन शब्द सांगण्याची जी काही संधी दिली आहे, सेवा दिली आहे, त्याबद्दल मी या सर्व मंडळाचे, गुरुजनांचे, गुरुवर्यांचे आभार मानते, त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला सुरुवात करते. वैष्णव मेळावा श्रीपाद बाबांनी चालू केलेला हा वैष्णव मेळावा, इथं अनेक सप्ताह घडतात, पण वैष्णव मेळावा कीर्तन करशी कीर्तनकार होशी, परी वैष्णव न होशी जना. प्रवचन करशी प्रवचन प्रवचनकार होशी, गायन करशी गुरुजन होशी, परी वैष्णव न होशी जना. नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे नाम केशवाशी केशी, तरी तो वैष्णव होशी रे जना. अरे जना, केशवाचे नाम घ्याल ना तेव्हाच ही वैष्णव ही पदवी सहजरित्या प्राप्त होईल, अन्यथा काही आपल्याला हे वैष्णव म्हणण्याची सोय नाही. आणि संतांनी आपल्याला ही सहजरित्या वैष्णव बनवून ठेवावं. कृपा निहाळले आणि आपुल्या पदी बसविले. ही संतांचा महात्मा. आपण प्रवचन करायला जातो, प्रवचनकार होतो, कीर्तन करतो, कीर्तनकार, आपल्याला ही हाव आहे, पण नको रे देवा, तू देव आणि मी भक्त, असंच कर. घेईन मी जन्म याच्यासाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, फक्त तुझा दास म्हणून आम्हाला जन्माला घाल, हीच आशा आहे, हीच इच्छा आहे. म्हणून हा वैष्णव मेळावा सकळांची येथे आहे अधिकार उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नावाने उद्धार होण्याचा प्रत्येक मनुष्य जन्माला अधिकार आहे आणि त्यासाठी ही सतत सातत्याने चालू असणारी दवंडी. गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थ तटा. सद्गुरूंनी वाट दाखवावी, वाट द्यावी त्यांच्या पुण्या नाही पार, वाट द्यावी त्यांच्या पुण्या नाही पार, होतील उपकार अगणित, होतील उपकार अगणित, वाट द्यावी त्यांच्या पुण्या नाही पार. माझ्या सद्गुरूंनी या गुरुवर्यांच्या रूपाने यावं, सत्यवान बाबांच्या, आणि ती वाट दाखवावी, माझ्या देवाने जन्म घ्यावा. आणि खरंच इतर माऊलींनी सांगितलं जसं सूर्य उगवला आणि अनेक वाटा दिसतात, कोणत्याही वाटेने जायचं का, तर नाही. भटकंतीच करायला लावली नाही माझ्या महात्म्याने. त्यांचे उपकार पाहण्यावर तेवढे कमी आहे. दोन वर्षाचे होतो तेव्हा माझ्या आई वडिलांनी माळ घालावी आणि तो उपदेश करावा, आणि त्यांच्या अंगात ती अवस्था फुटली आणि आम्हाला सांगावं लागलं नाही का बाबा माळ घाल. ती कृपा त्यांच्या रोमा रोमामध्ये झालं आणि ती कृपा या देहावरही चार वर्षाची असताना झाली. नाना यावे स्वप्नात तुकाराम महाराजांच्या स्वप्नामध्ये बाबाजी सद्गुरू आले. काय ते प्रमाण हा, स्वप्नामध्ये अनुग्रह केला तसं माझ्या नानांनी स्वप्नामध्ये यावं. चार मुलाच्या बालकाला काय कळतो, पण उठली झोपेतून आणि आई जवळ गेली, आई मला माळ घालायचे, मला नानांनी सांगितले माळ घालायचे. म्हणजे माझ्या आई वडिलांना तो ध्यास लागावा आणि तोच अनायसे त्या बालकापर्यंत तो ध्यास पोहोचला जातो, ती अवस्था पोहोचली जाते. म्हणून गुरु लाविली वाटा, येऊन विवेक तीर्थतटा आणि धुवून मळकटा बुद्धीचा जेणे. या सद्गुरूंनी दाखवलेल्या वाटेवर जर तुम्ही एक एक निष्ठेने, दृढ निश्चयाने, पूर्ण विश्वासाने जर जाल ना, तर तुमच्या बुद्धीचा मळकटा धुतला जातो. कशाने धुतला जातो? तर ते नाम. नामा परते साधन नाही, जे तू करशील अनेक काही. आपण अनेक तीर्थाला जातो, कशाला? आपले पाप धुवायला, कारण ते तीर्थ पवित्र आहे म्हणून जात असतो. पण कबीर महाराज सांगतात, मलमल धुए शरीर को धोए ना मन का मैल, नहाए गंगा गोमती रहे बेल के बैल. कबीर महाराज सांगतात, तुम्ही शरीराचा जर मल धुवायला जात असाल ना तर वरून साफ व्हाल, पण अंतरीचा मल कसा धुवून निघेल तुमचा? कदापि धुणार नाही. कितीही आंघोळ घाला नाही जाणार. अंतरीचा मल फक्त सद्गुरूंच्या वाक्याने, महाबोधाने जातो आणि ती अवस्था मुरावी लागते अंगामध्ये. कृष्णाची झाली, अर्जुनाला उपदेश करण्याचा अधिकार कृष्णाला का मिळाला? म्हणून सात्विक भावाची मांडली. कृष्ण अंगी अर्जुना आधी न समातसे परिबुद्धी सावरुनी देवे. ती अवस्था आधी कृष्णाला झाली आणि मग सांगण्याचा अधिकार माझ्या अर्जुनाला. आधी सद्गुरूंना व्हावी लागते, ती होते अवस्था, आणि मग इथून आपण बडबड करतो ना तेव्हा तो अधिकार. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान कळवाले. बोलाचा भाताने बोलाची कडी बिलकुल नाहीये. सातची बोलाचे नव्हे शास्त्र, पण संसार जिणे शस्त्र. आत्मा अवतरली ते मंत्र अक्षरी. यातला एक एक शब्द, एक एक अक्षर या या शरीरामध्ये त्याचा अनुभव येतो. अनुभव नुसती चार वेद, चार शास्त्र, अठरा पुराणे मुखोद्गत करून काही फायदा नाहीये. अर्जुनही महान विद्वान होता, श्रीकृष्णाला बोलावं लागलं, अरे अर्जुना, वेद वीर जरी झाला, माते नेनता वाया गेला, कधी सांडून उपनीला कोंडा द्यायचा. अर्जुना, तू किती वेद विद्वान झालास ना, तरी मला जर ओळखलं नसेल तर तुझ्या या ज्ञानाला काही उपयोग नाही, काडीची किंमत नाही, शून्य. कणू सांडून उपनीला कोंडा द्यायचा. जसं धान्य आपण उपसतो का तर सार सुपामध्ये राहावं आणि असार ते निघून जावं, त्याची सार बाजूला आणि ते स्वच्छ असे तांदूळ म्हणा कुठले धान्य निघावे स्वच्छ, ते आपल्या पदरामध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये राहावे, त्याच्यासाठी आपण ते फुनावे लागतात. नुसतंच नाही, किती माझ्या माऊलींनी उदाहरण द्यावे, ती ते मळकट फक्त सद्गुरूंच्या नाम जेणे भ्रांतीपासून इरतले, गुरु वाक्य म्हणत उठले आणि आत्मस्वरूपी घातले हरुनिया. सद्गुरूंच्या महावाक्याने तो बुद्धीचा मळकट, आपल्याला जी भ्रांती झालेली असते, मी कोणीतरी वेगळा आणि देव कोणीतरी वेगळा, किंवा मी देह, ही भ्रांती मोठी झाली माणसाला. मी करतो, मी सप्ताह घालतो, मी हे करतो, मी ते करतो, मी बाबा. अरे श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश करताना ओवी टाकली, जैसे दीपे दीपू लाविले मग आधीला कोणी जने ओळखीचे, तैसा मज तैसा सर्वस्व तो मज भजे, तो मीची ओवी टाके. जसं एका दिव्याने दोन दिवे म्हणा, हजार दिवे म्हणा, सहस्र हजार म्हणा, जर दिवे लावले तर कोणी सांगू शकतो का पहिला हा आणि दुसरा यो? तर नाहीच सांगू शकत. तसं आहे श्रीकृष्ण भगवान, तसं मला भजा, मी मी कोणीतरी नाही, मी माझी आठवण विसरले ज्याच्या अंतःकरण पारता तो संन्यासी जाण निरंतर. बाबांनी बाबाही म्हणायचे नाही का, इथे कोण गुरु नाही आणि कोण शिष्य नाहीये, इंजिनच बनवावे. हा, इंजिनच बाबांचे शब्द आहे ते. आणि इंजिनच उगाच नाही म्हणत आपण का आपल्या पदी बैसविले, संत ऐसे संत ऐसे तात्काळ करती अपना जैसे. त्यांच्यासारखं त्यांनी जर भेद नसेल ठेवला तर आपणही कोणत्याही प्रकारचा भेद ठेवायचा नाहीये. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ. म्हणून तरी गुरु दाविल्या वाटा येऊन विवेक चित्तधटा धुवून मळकटा बुद्धीचा तेने, आणि मग राहून उगविले प्रभा चंद्र आलिंगिली तैसे शुद्धत्व जडली आपण या. तसं जसं चंद्रग्रहण सुटल्यावर राहूच्या तावडीतून ती चंद्राची प्रभा मुक्त होते आणि चंद्राला जशी अलिंगन देते, तसं गुरुच्या महावाक्याने जी आपल्याला देहबुद्धी ग्रासलेली असते ती सुटते आणि मग गुंतलो होतो अर्जुन गुणे, मुक्त झालो तुझ्या बणे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
इथेच बोलून माझ्या सेवेला पूर्ण.
माऊली ज्ञानेश्वर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.